नमस्कार मंडळी, तर मी आज या टॉपिकवरती बोलणार आहे की जी नांदणी गावातील आपली जी हत्तीण आहे उर्फ माधुरी किंवा महादेवी असंही म्हणतात तिला, तर तिच्याबद्दल मी काही लेख लिहिलेला आहे, जेणेकरून आपल्यापर्यंत सगळ्यांपर्यंत हा संदेश पोचावा, जास्तीत जास्त शेअर व्हावा आणि आपली जी हत्ती आहे ती महादेवी आहे ती आपल्यापर्यंत म्हणजे नांदणी गावामध्ये परत यावी आणि जसं गाव सुखाने समृद्धीने नांदत होतं, राहत होतं, तर तसंच ते राहावं यासाठी आपल्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि मी ह्या ह्याच्यावरती एक लेख लिहिलेला आहे किंवा छोटी माझ्याकडून जो प्रयत्न होईल असं मी लिहिलेलं आहे, तर नक्कीच तुम्हाला मी वाचून दाखवते. नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की नांदणी गावातील महादेवी उर्फ माधुरी आज आपल्यामध्ये नाही. का तर नांदणी गावामध्ये हा ही हत्तीण सुरक्षित नाही, तिचा सांभाळ गावकरी नीट करू शकणार नाहीत असे खोटे नाटे आरोप करत आज गावकऱ्यांवर आणि हत्तीवर सुद्धा अन्याय झालेला आहे. यावरून असं समजते की पैसा जिंकतो आणि ही खोटारडी न्यायव्यवस्था पैशाने विकत घेतली जाते, पण ह्या सगळ्यामध्ये माणुसकी आणि भावना हरते. यापेक्षा मोठं दुःख काय असू शकतं? अरे त्या गावाची वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आज तुम्ही मोडीत आणताय, कुठे फेडणार आहे हे पाप? का तर लेकाच्या सुखासाठी आज तुम्ही त्या गावकऱ्यांच्या भावनांशी खेळताय. कुठपर्यंत टिकणार आहे हे सुख? ते गावच नव्हे तर ती माधुरी सुद्धा दुःखी आहे. त्या गावातून बाहेर पडताना नाही का रे दिसले तुम्हाला तिच्या डोळ्यातील अश्रू? तुम्हाला एवढीच आहूस आहे ना हत्ती सांभाळायची, तर गावात येऊन तिच्यावर उपचार करा. अरे अख्खं गाव नव्हे तर पूर्ण कोल्हापूर जिल्हा आज तिच्यासोबत आहे. असे खोटे नाटे रिपोर्ट दाखवून काय पुण्य कमवणार आहे तुम्ही? हत्ती आणि गावकऱ्यांची ताटातूट करून त्या पेटा संघटनेला काय दाखवून द्यायचंय की गावात तिची गैरसोय होते? मग पस्तीस वर्ष झालं माधुरीला त्या गावामध्ये राहून, आत्तापर्यंत तिला कशाचीच कमी पडली नाही आणि आत्ता काय तुम्हाला सांगायला आली होती ती? का तिनं मेसेज केला होता का मला करमत नाही, ते वातावरण बदललं की मला बरं वाटेल असं सांगायला के सांगितलं का तिने तुम्हाला? का मेल केला तिने तुम्हाला? अरे लाजा वाटल्या पाहिजेत नालायकांनो तुम्हाला. जशी आईची आणि लेकराची ताटातूट होते तशी गावकरी आणि त्या हत्तीची ताटातूट करताय. लहानपणापासून माणसात राहिलेली माधुरी आज अचानक जंगलात कशी राहील रे? तुम्हाला जर शहरातून महिनाभर तुम्हाला जर शहरातून महिनाभर गावात येऊन राहा म्हटल्यावर तुमचं धाडस होतं का रे? तुम्हाला तिथल्या राहणीमान राहणीमान आवडत नाही, मग कशाला रे त्या मुका जनावरांच्या ज्या भावनांशी खेळताय? राहू देत की तिला तिच्या गावकऱ्यांच्या तिच्या माणसात.
अरे छोट्या मोठ्या स्कीमा दाखवून, गेमचं आमिष दाखवून गोरगरीब जनतेला तर लुटतायच आणि मुके जनावर पण सोडणं झालाय तुम्ही. अरे नरकात सुद्धा जागा भेटायची नाही तुम्हाला. अरे आमचा हत्ती नेला तो नेलाच आणि तिची किती काळजी आहे ते नेतानाच कळालं आम्हाला. बेचाळीस तासांचा प्रवास तोही हत्ती उभा राहून नेला. ज्या वेळेस गुजरातमध्ये वंतारामध्ये तिला तिच्या गाडीतून उतरवलं तेव्हा तिच्या पायाला बँडेज होतं. एवढंच वाटत होतं ना तिची काळजी, तर पेटाने तिला पेटाने तिच्यासोबत बेचाळीस तासांचा उभा प्रवास करून दाखवायचं होतं. म्हणजे आम्हाला सुद्धा कळालं असतं की तुम्हाला तिची किती काळजी आहे ते. आणि हो, एकदा ते व्हायरल होणारे व्हिडिओ नक्की बघा. किती प्रेम आणि आपुलकी आहे त्या माधुरीबद्दल. गावकरीच नव्हे तर लहान मुलं मुलांनासुद्धा ती तिचा लळा आहे. लय दिवस या भ्रमात राहू नका की आम्ही जग जिंकलं म्हणून. या सोशल मीडियाची ताकद एवढी आहे की तुमची पापणी लवस्तवर होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं कधी होईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आणि हो, कोल्हापूरकरांनी ही सुरुवात केलेलीच आहे, पण आता संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण कोल्हापूर जिल्हा त्यांच्यासोबत उभा आहे. त्यामुळे जनतेची एकजूट काय असते हे लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. आणि हो, गणपती बाप्पा पण लवकरच येतात येतात आहेत, त्यामुळे बाप्पा आपल्या भक्तांना कधीच नाराज करणार नाही आणि येताना तर नक्कीच मोकळ्या हाताने येणार नाहीत. आपल्या माधुरीला आपल्या नांदणी गावामध्ये घेऊन येतील ही नक्कीच आशा आपण करूयात. आणि सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. आणि हे सगळं बोलून मी माझं जे माधुरीबद्दल जे मत होतं किंवा सोशल मीडियावर आत्ता जे आपण व्हिडिओ वगैरे बघताय तर त्या व्हिडिओमार्फत जे प्रत्येकाची मनाची हळहळ जी मान म्हणजे प्रत्येकजण व्यक्त करते, तर मीही माझी मला जे वाटत होतं तिच्याबद्दल की बाबा कोल्हापूरकरांकडे आपली जी नांदणी गावातील हत्तीण आहे, माधुरी आहे, तर ती परत यावी अशी खूप तळमळीची प्रार्थना देवाकडे करते. आणि नक्कीच गणपती यायच्या अगोदरच आपल्याकडे आपली माधुरी लवकर यावी किंवा येणारच हा विश्वास मला नक्की आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा किंवा जे तुमची जी मतं आहे ते तुम्ही सोशल मीडियामार्फत जनतेसमोर मांडा की जेणेकरून ही जे पेटा संघटना आहे किंवा जे घरात जेव्हा जी आपली हत्तीण आहे ती आपली नेलेली आहे तर ती आपल्या या सोशल मीडियाच्या मार्फत जे व्हिडिओ आपण सगळ्यांनी बनवणार आहोत तर त्याच्यातून ती आपली माधुरी ती लवकरात लवकर आपल्या गावापर्यंत यावी. तर धन्यवाद.